नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, वाटप पत्रामध्ये काही चुका झाल्या असतील तर काय करायचं? आता ह्या चुका मुख्यतः दोन प्रकारच्या असू शकतात. एक असते तांत्रिक चूक किंवा लिखाणातली चूक आणि दुसरी असते ती म्हणजे कायदेशीर चूक. आता तांत्रिक किंवा लिखाणातली चूक म्हणजे नावामध्ये तुमच्या चूक होऊ शकते, मालमत्तेच्या वर्णनामध्ये चूक होऊ शकते, मालमत्तेच्या क्षेत्रफळामध्ये चूक होऊ शकते. ह्या अशा जर काही छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील तर त्याच्याकरता ते वाटपपत्र रद्द करायची गरज नाही, तर त्या वाटपपत्रामध्ये आपण दुरुस्ती करून घेऊ शकतो. मात्र त्याच्याकरता जे वाटपपत्र नोंदणीकृत झालेलं आहे त्यामध्ये दुरुस्ती करण्याकरता दुरुस्ती लेख किंवा डीड ऑफ करेक्शन त्याच कार्यालयामध्ये नोंदणीकृत करणं गरजेचं आहे. जेव्हा एखाद्या दस्तामध्ये चुका होतात तेव्हा नोंदणीकृत दस्तातील चुका सुधारण्याकरता आपल्याला असं डीड ऑफ करेक्शन करून घेता येतं आणि त्यांनी आपण आधीच्या दस्तातल्या चुका सुधारून घेऊ शकतो. दुसऱ्या प्रकारची चूक आहे ती म्हणजे कायदेशीर. आता कायदेशीर मग त्याच्यात तुकडेबंदीचा भंग झाला असेल किंवा कोणाच्या हक्क आणि हिश्श्याबद्दल काहीतरी चुकीचं लिहिलं गेलं असेल तर ही जी कायदेशीर चूक आहे ती आपल्याला अशा दुरुस्ती लेखाने किंवा डीड ऑफ करेक्शननी सुधारता येईलच असं नाही. त्याकरता काय करावं, तर सगळ्यात उत्तम म्हणजे जुनं वाटपपत्र बाजूला ठेवून सरळ एक नवीन वाटपपत्र नोंदणीकृत करावं. त्याच्याकरता आधी जुनं जे वाटपपत्र झालेलं आहे जमलं तर त्याचा रद्दलेख करून घ्यावा. पण वाटपपत्राने मालमत्ता हस्तांतरण होत असल्यामुळे त्याचा रद्दलेख होण्याची शक्यता ही कमी आहे. तसा जर रद्दलेख म्हणजे डीड ऑफ कॅन्सलेशन आपल्याला करता आलं नाही तर जुनं वाटपपत्र, त्यामधील झालेल्या चुकांचा सविस्तर संदर्भ हे सगळं देऊन जुन्या वाटपपत्राची प्रत जोडून नवीन वाटपपत्र आपण नोंदणीकृत करून घेऊ शकता आणि त्यायोगे ज्या काही कायदेशीर चुका झाल्या असतील त्यापासनं आपण मुक्त होऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, मुलगा आईला बक्षीसपत्र देऊ शकतो का? निश्चितपणे देऊ शकतो. आता बक्षीसपत्र आणि त्याच्याशी नातेसंबंध याची जोडणी काय आहे, तर याची जोडणी आहे ती मुख्य म्हणजे मुद्रांकाकरता, ज्याला आपण स्टॅम्प ड्युटी म्हणतो. कारण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये काही नात्यांमध्ये बक्षीसपत्र होत असेल तर त्याला स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलत आहे किंवा माफी आहे. त्या अनुषंगाने बक्षीसपत्रामधील नात्याचा आपल्याला विचार करायला लागतो. पण मुद्रांकाचा मुद्दा जर आपण बाजूला ठेवला तर बक्षीसपत्र हे कोणीही कोणाच्याही लाभात करू शकतो.
बक्षीसपत्र किंबहुना कायदेशीर बक्षीसपत्र करण्याकरता काही गोष्टींची पूर्तता होणं आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे जी मालमत्ता जो व्यक्ती बक्षीस देतो आहे त्या मालमत्तेमध्ये त्या व्यक्तीचे निर्वेद आणि चोख मालकी हक्क असले पाहिजे आणि ते तुम्ही जे बक्षीसपत्र करताय त्यांनी कुठल्याही कायदेशीर तरतुदीचा भंग न होता कायद्याच्या चौकटीत राहून ते केलं पाहिजे. ही पथ्य जर तुम्ही पाळलीत तर तुम्ही बक्षीसपत्र नात्यामध्ये किंवा नात्याबाहेर सुद्धा करू शकता. अनेक लोकांना एक मोठा गैरसमज आहे की बक्षीसपत्र करायचं म्हणजे ते नातेवाईकातच करायला लागतं, तर असं अजिबात नाही आहे. ज्या माणसाची मालमत्ता आहे, ज्याची त्याच्यात मालकी आहे, तो ती मालमत्ता बक्षीसपत्राद्वारे कोणालाही देऊ शकतो. नातेवाईकाला सुद्धा देऊ शकतो, त्रयस्थाला सुद्धा देऊ शकतो, एखाद्या संस्थेला सुद्धा देऊ शकतो. फक्त त्यामध्ये फरक एवढा येतो की जर तुमचं रक्ताच्या नात्यात बक्षीसपत्र होत असेल तर त्याला मुद्रांकामध्ये सवलत मिळते, पण जर त्रयस्थाला आपण बक्षीसपत्र करत असू तर त्याच्यामध्ये मुद्रांकाला सवलत मिळत नाही. नियमानुसार जे काही आपल्याला मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी आहे ती भरायला लागते. हा मुद्दा सोडला तर नात्यातमधलं बक्षीसपत्र आणि नात्याबाहेरचं बक्षीसपत्र यामध्ये तसा विशेष काहीही फरक नाही. पुढचा प्रश्न आहे, रोजनामा कसा मिळवावा? आपण मागे एक रोजनाम्यासंदर्भात सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ केला होता. त्यामध्ये मी सांगितलं होतं की रोजनाम्यावरनं तुम्ही एखाद्या प्रकरणाची सविस्तर आणि पटकन माहिती मिळवू शकता. तर आता रोजनामा एखाद्याला हवा असेल तर तो कसा मिळवायचा? तर आता तर बरेचसे रोजनामे हे आपलं ई कोर्ट ॲप आहे किंवा ई कोर्टची जी वेबसाईट आहे त्यावर अपडेट होत असतात. म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या प्रकरणाची सद्यस्थिती त्या ॲपवर किंवा वेबसाईटवर बघता तेव्हा बहुतांश न्यायालयांमधले रोजनामे तिथे अपलोड केलेले असतात. म्हणजे ते रोजनामे फक्त बघायचे असतील तर त्याच्याकरता तुम्हाला कोणत्याही न्यायालयात जायची शक्यता नाही. पण जर तुम्हाला त्याची प्रत हवी असेल, विशेषतः साक्षांकित प्रत हवी असेल, तर मात्र तो रोजनामा ज्या प्रकरणातला आहे, ते प्रकरण ज्या न्यायालयात प्रलंबित आहे तिथे तुम्ही त्या रोजनाम्याची प्रत मिळण्याकरता अर्ज करू शकता आणि तो अर्ज केला की तुम्हाला ठराविक मुदतीत आणि ठराविक त्यांचं जे काही शुल्क असेल ते भरून त्या रोजनाम्याच्या साक्षांकित प्रती अगदी सहजपणे मिळू शकतात. पण रोजनामा फक्त अभ्यासायचा असेल तर एवढी मेहनत करायचं कारण नाही. ते तुम्ही ई कोर्ट ॲप किंवा ई कोर्ट वेबसाईटवर बघू शकता, रोजनाम्याचा अभ्यास करू शकता.
पण समजा तुम्हाला तो रोजनामा स्वतःकडे त्याची प्रत हवी असेल किंवा इतर कुठल्या प्रकरणांमध्ये तो रोजनामा दाखल करायचा असेल तर मात्र ई कोर्ट ॲप किंवा वेबसाईटवरचे स्क्रीनशॉट किंवा प्रिंटआउट घेणं टाळावं. जेव्हा तुम्हाला एखादा रोजनामा दुसरीकडे दाखल करायचा असतो तेव्हा शक्यतोवर त्याची साक्षांकित प्रत मिळवण्याचाच प्रयत्न करावा. कारण कितीही डिजिटल इंडिया आपण म्हटलं तरी ई कोर्ट ॲप आणि ई कोर्ट वेबसाईट किंवा कुठल्याही वेबसाईट याच्यावरचे स्क्रीनशॉट किंवा त्याची प्रिंटआउट यावर कोणतंही दुसरं न्यायालय 100% विश्वास ठेवेल याची शक्यता कमी आहे. आणि मग ती मेहनत वाया जाणार, मग परत तुम्हाला सर्टिफाय कॉपी काढायला लागणार. त्याच्यापेक्षा जर तुम्हाला कुठे ते सादर करायचे असतील तर आधीच आपण त्याची साक्षांकित प्रत म्हणजे सर्टिफाईड कॉपी घेऊ शकता. धन्यवाद.